मोखाडा तालुक्यातील देवबाध ते आडोशी आणि बोटोशी मार्गावरील रस्ता मुसळधार पावसामुळे पूर्णतः पाण्याखाली गेला असून या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. आडोशी थाळेकरवाडीजवळील नदीपात्रात कमरेपर्यंत पाणी साचल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. या भागातूनच कुर्लोद ग्रामपंचायतीचे विविध पाडे, बोटोशी ग्रामपंचायत, मोहपाडा व आजूबाजूच्या गावांची शाळा, शेती व दैनंदिन कामासाठी आवर्तन असते. सध्या हा रस्ता एकमेव जीवनवाहिनी असून त्याच्यावर पाणी आल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. विशेष म्हणजे याच नदीच्या प्रवाहात मागील वर्षी दोन शाळकरी मुले वाहून गेल्याची घटना घडली होती. सुदैवाने स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखून त्यांना वाचवले होते. त्यामुळे या मार्गावर कायमस्वरूपी पुलाची गरज वारंवार व्यक्त केली जात आहे. आडोशी येथे राजर्षी शाहू महाराज आश्रमशाळा असून पहिली ते बारावीपर्यंत विद्यार्थी येथे शिक्षण घेतात. मात्र सध्या रस्ता बंद असल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षक व ग्रामस्थही अडकून पडले आहेत. या रस्त्याच्या समस्येकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष देणे आवश्यक असून पावसाळ्यात पर्यायी मार्ग व सुरक्षित वाहतुकीसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करणे ही काळाची गरज आहे.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. मोखाडा तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. आपण हे दृश्य बघू शकता की देवबांध ते आडोशी जो रस्ता आहे, आपण हा रस्ता बघू शकता. हा रस्ता पूर्ण पाण्याच्या पात्रामध्ये गेलेला आहे, पूर्ण पाणी रस्त्यावरती आहे. तो जे येणारे जे काही शाळकरी मुलं असतील, शेतकरी असतील, त्यांनाच येण्याचा धोकादायक आहे. आपण हे दृश्य बघू शकता की पूर्ण पाणी रस्त्यावरती आहे. या ठिकाणी पूल बांधलेला आहे, परंतु पुलाची उंची कमी असल्यामुळे पूर्ण पाणी रस्त्यावरती आहे किंवा ती संरक्षण भिंत जी आहे ती भिंत कमी उंचीची असल्यामुळे संपूर्ण पाणी रस्त्यावरती आलेलं आहे. आणि आपण बघू शकता की या ठिकाणी जी थाळेकरवाडी आहे, या ठिकाणी मागील वर्षी ह्या पावसाळ्यामध्ये दोन शाळकरी मुलं पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेले होते. तरीही इथील स्थानिक जे नागरिकांनी त्या मुलांना पाण्याच्या प्रवाहातून बाहेर काढलं. जी मोठी दुर्घटना होणार ती कृप ती टळली होती, परंतु या थाळेकरवाडी रस्त्यासाठी जाण्यासाठी अजूनही पुलाची व्यवस्था झालेली नाही किंवा एखादं पेशंट जर झालं तर त्याला नेण्यास कुठलाही पर्याय नाही. आपण या ठिकाणी बघू शकता की शासनाने लवकरात लवकर या ठिकाणी पुलाची व्यवस्था करायला हवी आहे, काही ते लोक अतिशय त्यांना जाण्यासाठी कुठलाही पर्याय मार्ग नाही. कॅमेरामन आदित्य गांगुर्डेसह प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.